टाइम नव्हता मुंग्या बसल्यामुळे, कारण अ, अ, जगताप सर किंवा गायकर सर ह्यांचं आपले एक्स्ट्रा पेपर एक्स्ट्रा पेपर हे घ्यायचं टायमिंग आहे. तो स्कूल टाइम व्यतिरिक्त असायचा. एक तर सकाळी आठ वाजता, नाहीतर सकाळी शाळा सुटल्यानंतर चार ते सात. यामध्ये म्हणजे मी सांगतो का, कारण एवढं जे हे शिक्षण आहे, एवढं करून घ्यायची जी आपल्या हायस्कूलची शिक्षणाची जी वृत्ती आहे ती आता म्हणजे आपल्याला शिक्षण हा एकदम स्वस्त आहे हे पण सांगतो. कारण हा शिक्षण तुम्ही मुंबईला घ्यायला गेलात तर तुम्हाला विकत सुद्धा एवढा शिक- म्हणजे एवढा शिकवणार नाही. कारण त्यांचा स्कूल टाइम आहे दहा ते चार काय असेल तो, त्या ता- तासामध्ये ते कंप्लीट करून जाते. पण ते एक्स्ट्रा शिकवतात, एक्स्ट्रा सांगतात का? कारण ते आपल्यासाठी, आपल्याला घडवण्यासाठी. तर मी खरंच म्हणजे आपल्या म्हणजे हायस्कूलची जी शिस्त असेल किंवा शिक्षकांचे जे अ, संस्कार आहेत ते खूप म्हणजे मिस करतोय आता. कारण त्यावेळेला एवढं कळत नव्हतं. आता मी सोडून गेलो, दहा वर्ष झाली, पण प्रत्येक क्षणाला आठवतं की अरे हा, तसं सांगत होते सर, तसं वागलं पाहिजे. त्यावेळेला मजा मस्ती आपली चालू असते. कारण आता पण मी बोलतोय पण समोरच्याचं एखादंही लक्ष नाही, हे पण मी सांगतो. कारण मी पण तिथे बसत होतो. कारण मी पण बसलोय त्या जागी की त्यावेळेला ती आपल्याला म्हणजे मनात वृत्तीच नसते, कारण आपल्याला खेळण्याचं वय आहे. मी म्हणतो बिंदास केला, माझा काहीच हे नाही, पण थोडं लक्ष द्या, सरांकडे लक्ष द्या, सरांच्या बोलण्याकडे लक्ष द्या. सर बोलतात की हे करायला पाहिजे, हे तुम्हाला पुढे उपयोगी पडेल, ते काहीतरी त्यांना माहीत असेल म्हणून ते बोलतात. म्हणून त्याकडे तुम्ही लक्ष द्या असं.